महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. <clears throat> Saswad नगरपालिका निवडणुकीसाठी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. त्याचं काउंटिंग उद्या दिनांक 21 डिसेंबर रोजी होणार आहे. तर त्या अनुषंगाने काउंटिंग झाल्यानंतर आणि काउंटिंगच्या दरम्यान कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आम्ही काल सर्व उमेदवार, उमेदवार प्रतिनिधी यांची काल इथं बैठक घेतली होती. आणि सर, आता आम्ही आपल्या माध्यमातून सर्वांना आम्ही आवाहन करतो की निवडणुकीचे निकाल काय जरी असले, हारजीत झाली तरीसुद्धा जे उमेदवार आहेत तर त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनी शांतता बाळगावी. कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण प्रश्न निर्माण होईल या प्रकारचं जर का वर्तन झालं तर त्याची गंभीर दखल घेतली जाईल. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये 37(1)(3) मुंबई पोलीस कायदा सध्या आपल्याकडे लागू आहे. तसेच आचारसंहिता पण लागू आहे. तर त्या अनुषंगाने उद्या कोणत्याही प्रकारची विजय विजय मिरवणूक काढणे, DJ sound system वगैरे ह्याला कोणत्याही प्रकारची परमिशन असणार नाही आहे. तर याबाबतसुद्धा आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण जसे मतदान प्रक्रिया जशी आपण शांततेत पार पाडलेली आहे, तसंच उद्याचं जे काउंटिंग आहे ते सुद्धा आपण एकदम शांततेत म्हणण्यापेक्षा कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची दखल भान ठेवून आपल्याला ते पार पाडायचं आहे. आणि कोणत्याही प्रकारे आम्ही साऊंड सिस्टीम, DJ सिस्टीमला आम्ही याच्या ठिकाणी आम्ही ते टॉलरेट करणार नाही. जे असे प्रयत्न करतील त्यांच्यावरती आम्ही कडक कायदेशीर कारवाई करू आणि संघर्षाची भूमिका येणार नाही, येऊ नये यासाठी आम्ही काल एक समन्वय बैठक घेतली होती. सर्व त्याच्यावरती दोन्ही जे आहेत मेन तिन्ही चार पक्ष आहेत, तर सर्वांनी याच्यावरती सहमती दर्शवलेली आहे की साहेब, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं वर्तन आमच्यावर होणार नाही, आम्ही आपल्या सूचनांचं पालन करू. त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना आम्ही उमेदवार जे आहेत त्यांना आम्ही नोटीस पण दिलेल्या आहेत.
तर विजय विजय मिरवणुकीनंतर समजा चौकात वगैरे तुम्ही साऊंड सिस्टम लावली तर त्याला परवानगी असणार आहे?
आता त्याच्यामध्ये काय आहे की एक मर्यादित प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी दुसऱ्यांना त्रास होणार नाही.
म्हणजे एका ठिकाणी?
एका स्पॉटवरतीच. आता ठीक आहे, एखादं दुकान असेल, घर असेल, थोडंसं साऊंड सिस्टम लावलं आपण बी एकदमच असं नाही की आवाज कुणी करायचाच नाही किंवा काय नाही. एक कसं आहे की एक स्वतःचा आनंद व्यक्त करणे आणि दुसऱ्याला खिजवणे, दुसऱ्याला त्रास देणे, दोन प्रकार आहेत. एक स्वतःचा मला काय आनंद झाला, मी माझा मी आनंद थोडा मी सौम्य पद्धतीने साजरा केला, हरकत नाही. परंतु मी निवडून आलो, तो हरला आहे किंवा त्याचं काहीतरी हे केलेलं आहे, तर त्याला खिजवण्यासाठी जेणेकरून त्याला चीड येईल अशा प्रकारे त्याच्या घरासमोर जाऊन, जे पराभूत उमेदवार असतील त्याच्या घरासमोर जाऊन किंवा कार्यकर्ते असतील, नेते असतील त्यांच्या घरासमोर जाऊन मुद्दामून वाद्य वाजवणे, गुलाल उधळणे, फटाकडे लावणे, अशा गोष्टी आपण पूर्णपणे अजिबात सहन करणार नाही ह्याच्यामध्ये. जे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही जवळपास 150 बंदोबस्त आपण उद्या लावणार आहे. म्हणजे पोलीस, होमगार्ड, बाहेरचा पण बंदोबस्त आपण मागवलेला आहे, दिलेला बंदोबस्त आहे.
जसं आपण निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या वेळेस आपण सेक्टर नेमले होते, त्या पद्धतीने आम्ही सेक्टर नेमलेले आहेत. कंटिन्युअस पेट्रोलिंग चालू असेल. ज्या ठिकाणी शहरामध्ये मेन मेन ठिकाण आहेत, जे मेन नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी जास्त संघर्ष होता किंवा काय, अशा ठिकाणी आपण फिक्स पॉईंट नेमलेले आहेत. म्हणजे पोलीस प्रशासन पूर्णपणे तयार आहे.
जे कार्यकर्ते समजा असं जाणून बुजून करणार
येस सर, काय म्हणले?
जे कार्यकर्ते असं जाणून बुजून करणार असेल तर त्यांना तुम्ही काय आवाहन करता?
असे कुणी करू नये आणि कायद्याला कुणी आव्हान करू नये. जर कोणी कायद्याला आव्हान करेल, त्या ठिकाणी वैयक्तिक कुमार कदम म्हणून तिथं भूमिका नसणार आहे, तर ती पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन ही भूमिका असणार आहे. आणि ह्या अनुषंगानं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जी काही भूमिका घ्यावी लागेल त्यावेळेस आम्ही निश्चितपणे घेऊ. आपण जे आहे आता ट्रॅफिक डायव्हर्जन जे आहे, आपलं जे नगरपालिका भवन जे आहे, नगरपालिका भवन मेन रोडलाच आहे. नगरपालिकेसमोरचा जो रोड आहे तो आपण पूर्णपणे निर्मनुष्य होणार आहे. जे 2-3 मेन पक्ष आहेत त्यांना आपण वेगवेगळ्या जागा आपण ठरवून दिलेल्या आहेत. एक नगरपालिका त्या साईडला आणि एक अलीकडे के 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 त्या ठिकाणी. आणि मधलं जे ट्रॅफिक आहे ते आता जे दिवेवरून जे ट्रॅफिक येणार आहे ते सासवड बस स्टँड त्यापासून आपण खाली सोनूर रोडनं आपण ह्या ठिकाणी पंचायत समितीसमोर इथं आपण काढणार आहोत. आणि इथून जे असेल ते आपण इथून असं अमर चौक वगैरे ते वरून
म्हणजे हा मार्ग बंद असणार.
हा मधला जो मार्ग आहे तो आपण बंद ठेवणार आहोत, म्हणजे काउंटिंगच्या ज्यावेळेस असेल त्यावेळेस, जेणेकरून कोणाला कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये. अजून आपला काय असेल तर. आणि मी पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आता मी गेले 2 महिने काम करतोय, अतिशय आपलं चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे. निवडणूक पण अतिशय शांततेत पार पडलेली आहे. थोडंफार संघर्ष असतो, त्यात काही नाही, परंतु उद्यासुद्धा काउंटिंगची प्रक्रिया जी आहे आणि त्यानंतरचं जे वातावरण असेल ते तुम्ही आनंद व्यक्त करा, पण दुसऱ्याला खिजवण्यासाठी असं कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीने जर का आपण काही गोष्टी कोणी कार्यकर्त्यांनी केल्या तर त्याला आम्ही त्या गंभीरपणे आम्ही त्या गोष्टी घेऊ आणि कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करू आम्ही त्याच्यावरती.